तर आम्ही त्या दिवशी दुपारी 1:30च्या दरम्याने पोलीस स्टेशनला गेलो. दुपारी 1:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला गेलो तर आम्हाला तिथे कंप्लेंट नोंदवायला सांगितली ना डॉक्टरांनी पण. तर आम्ही तिथे नोंदवणीसाठी 1:30 वाजता गेल्यावरती खूप वेळ लावला त्यांनी. संध्याकाळी आम्हाला जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. मुलीला, मुलीच्या आईला खाण्यापिण्याची काही सोय पण नाही केली त्यांनी. आणि तिला भूक लागलेली तरीही त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेरचं देऊ नका तिला, बाहेरचं देऊ नका. आम्ही तिला खायचं होतं वडापाव वगैरे, आम्ही घेऊन गेलो, बाहेरचं देऊ नका. मग तुम्ही पण काहीतरी सोय करा ना तिथे. एवढा वेळ ते बाळ घेऊन आम्ही तिथे बसलोय. दुपारी 1:30 वाजल्यापासून आम्ही बसलो होतो ते रात्री 10 वाजेपर्यंत तिथे मोरा पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर दवाखान्यात गेलो आम्ही. दवाखान्यात पण तिथे पण टंगळबंगळ चाललेली. हळूहळू सगळं काम चालू होतं. हॉस्पिटल आपला इंदिरा गांधी हॉस्पिटल, तर तिथे पण आम्ही 11:30 वाजेपर्यंत तरी होतो.
इंदिरा गांधी.
असं ते सगळं चालू होतं, स्लो गाडी चालू होती त्यांची. आम्हाला बोलतात की तुमचं काम होईल होईल होईल, पण आम्ही खूप वेळ तिथे बसलो. पण आम्हाला नंतरला त्या लोकांनी, इंदिरा गांधी डॉक्टर आहेत ना तिथे, त्यांनी आम्हाला नंतर असंच घरी पाठवलं. मुलीला असं वरवर चेक केलं आणि तुम्ही घरी जा असे म्हणाले. मग आम्ही घरी आलो.
त्यांची कामच तशी आहेत.
मुलीला ताप पण होता त्या दिवशी, दिवसभर पण ताप होता आणि तिने काहीच खाल्लेलं नव्हतं.
ठीक आहे, सह्या करा पुढे जा.
तरी आम्ही दिवसभर 1:30 वाजल्यापासून आम्ही ते पोलीस स्टेशनला, मोरा पोलीस स्टेशनला बसून होतो मुलीला घेऊन.
मोरा पोलीस स्टेशनची कामच तशी आहेत, सगळी स्लो, आणि इंदिरा गांधी त्याच्या डबल स्लो.
हो, तिथे पण आमची काहीच केअर नाही केली.
नाहीच घेत.
हां,
इतर कंप्लेंट द्यायला जा तरी नाही घेत.
नाही केलं. आणि असं होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र
रिअलिटी आहे.
लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा होण्याबाबत उरण मोरा रहिवासी महिला व सामाजिक संस्थेच्या महिला आणि सर्व विनंतीपूर्वक अर्ज करतो की उरण मोरा येथील या 3 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर कठोर शिक्षा करून मोरा येथून अशा विकृत प्रवृत्तीला हद्दपार करण्यात यावे अशी विनंती करत आहोत. आपल्याकडून यावर योग्य ही कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करत आहोत. आपला विश्वासू उरण मोरा रहिवासी.